नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी प्रशांत बदाने. मी आज जळगाव तालुक्यातील करंज गावाच्या परिसरात आलेलो आहे. दोन दिवसांपूर्वी या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आणि केळी पट्टा म्हणून हा सारा भाग ओळखला जातो. या अवकाळी पावसामुळे या केळी उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आता मी ज्या शेतामध्ये उभा आहे तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकतात, वादळी वाऱ्याचा वेग एवढा प्रचंड होता, त्यामुळे साधारण बारा ते पंधरा फुटापर्यंत असलेली केळीची झाडं अक्षरशः जमीनदोस्त या ठिकाणी झालेली आहेत. विशेष म्हणजे या केळीला चांगला माल आता लागलेला होता, काही दिवसात ही केळी काढली जाणार होती, परंतु त्यापूर्वीच निसर्गाच्या लहरीपणामुळे पुन्हा एकदा केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या नशिबी अवहेलना आल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. अगदी चांगले केळीचे घड या केळीच्या बागेमध्ये होते आणि त्यांची आज माती या ठिकाणी झाल्याचं दिसतंय. जळगाव जिल्ह्यातील साधारण एकवीस हजार हेक्टर आतापर्यंत कृषी विभागाने जे प्राथमिक माहिती मागवलेली आहे नुकसानीची, त्या संदर्भात एकतीस एकवीस हजार हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. साधारण पंचवीस ते तीस हजार शेतकरी कुटुंबांना याचा प्रत्यक्ष फटका बसलेला आहे. नेमकं या शेतकऱ्यांना आता शासनाकडून काय मदत मिळेल, याचे पंचनामे कधी होतील, हे प्रश्न साहजिकच आता उपस्थित होतात. आपल्यासोबत नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं त्यांचं काय नुकसान झालंय आणि कसं झालंय. काका, काय सांगाल, तुमची केळीची बाग वादळी वाऱ्यात पूर्णपणे या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्याचं दिसतंय. किती खर्च तुम्ही केलेला होता, साधारण किती तुमचं नुकसान झालेलं आहे?
आता आपलं चार हजार खोड आहे, त्याला अडीच लाख रुपये खर्च केला आहे.
आणि साधारण किती वेळ या ठिकाणी वादळी वारा होता, कसं नुकसान तुमचं झालंय?
काय दहा पंधरा मिनिटं होता तरी.
दहा पंधरा मिनिटात पूर्ण बाग तुमची झोपली.
हो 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 हो.
साधारण हा माल कधीपर्यंत निघाला असता, किती उत्पन्न तुम्हाला अपेक्षित होतं?
आम्हाला साधारण कमीत कमी आठ दहा लाख रुपये तर आता हा उत्पन्न अपेक्षित होतं बुवा.
उत्पन्न अपेक्षित होतं.
ते आता असं झालंय, मागचे सुद्धा पैसे मिळाले नाहीत आम्हाला.
हे पंचनामे झाले का तुमच्या या नुकसानीचे?
हो, झाले झाले.
पंचनामे झाले. पंचनाम्यांची कार्यवाही या ठिकाणी सुरू असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. दादा, आता जे नुकसान झालेलं आहे, एक शेतकऱ्यांकडून असं सांगण्यात येतंय की वादळी वाऱ्याचा जो निकष आहे, म्हणजे ज्यांनी केळी पीक विमा काढलेला आहे, तर साधारण एक मार्च ते एकतीस जुलै दरम्यान वादळी वाऱ्याचं नुकसान ग्राह्य धरलं जातं, पण आता जानेवारीमध्ये नुकसान झालंय, तर मदत मिळण्यास थोड्या तुम्हाला अडचणी येणार आहेत.
खूप अडचणी आहेत दादा. तसं तर नोव्हेंबरमध्ये विमा काढला जातो. नोव्हेंबर ते एकतीस जुलै हा कालावधी विमाचा आहे. गार काय आणि वारा काही सांगून येत नाही. तर हा नोव्हेंबर पासून तर जुलैपर्यंत वारा आणि गारपीट हे दोघं निकष शासनाने आणि प्रशासनाने ही माहिती पुरवून त्यांनी हे दोघं निकष ग्राह्य धरले पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल. विमाचे कवच आहे शेतकऱ्यांना, पण त्याचा आता आता लाभ मिळणार नाही, कारण की एक मार्च नंतर वाराच्या वेगाचे पैसे मिळणार आहेत. राहिला विषय गारपिटीचा, गारपीट गारपीट कवर आहे, पण काही शेतकरी बँकेतून काढतात, काही शेतकरी सी एस सी सेंटरवर काढतात. तर सी सी एस सी सेंटरवर गारपीटचा हप्ता काटला जात नाही, म्हणून समजा आहे प्रावधान आहे समजा विम्यामध्ये, पण मग शेतकरी त्या लाभापासून वंचित राहणार आहे, कारण की सी एस सी सेंटरवर गारपीटचा वेगळा हप्ता काढला जात नाही.
या साऱ्या बाबी तुम्ही ज्यावेळेस आता पंचनामे करणारे जे काही अधिकारी कर्मचारी येत आहेत त्यांना सांगितलं आहेत का तुम्ही?
हो, निश्चितच. अधीक्षक जिल्हा कृषी अधिकारी तसेच महसूल विभागाचे आमचे तलाठी आप्पा वगैरे सर्वजण येऊन गेले. शासन आणि प्रशासन यांची खूप मदत होते, पण आता समजा आम्ही जे मुद्दे मांडलेले आहेत आता कितपर्यंत आता ते पोहोचतात किंवा ते माहिती वर पुरवतात त्याच्यावर त्या अवलंबून आहे.
पण आपण जर एकूणच नुकसानीचे जे काही पंचनाम्यांचा जर शेतकऱ्यांचा मागच्या काळातला अनुभव पाहिला तर तो अनुभव असा वाईट आहे. जर समजा आता तुम्ही जसं म्हटलं की वाऱ्याच्या वेगाने जे काही केळीचं नुकसान होणार आहे ते तर मुळात या निकषामध्ये बसत नाही.
बसत नाही.
हा सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुसरा मुद्दा, एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषानुसार जर मदत द्यायचं म्हटलं शेतकऱ्यांना तर त्याला देखील अडचणी आहेत, कारण महसूल प्रशासनाकडून जे पंचनामे केले जातात ते सरसकट केले जात नाही, वस्तुनिष्ठ पंचनामे नसतात. तुमच्या शेतातली पन्नास झाडं पडली, पंचवीस झाडं पडली, मदत मिळण्यास शेतकऱ्यांना अडचणी होतात, तर त्या संदर्भात काय केलं पाहिजे?
खूपच खूपच अडचणी आहेत. महसूल विभागाचे पंचनामे आता चालू आहेत दोन दिवसापासून. आताच आमचे तलाठी आप्पा येऊन गेले, त्यांचं असं म्हणणं होतं की तुमचं मागे मे मध्ये नुकसान झालेलं आहे आणि परत तुमचं आता फेब्रुवारीमध्ये झालेलं आहे, तर शासन पुन्हा पुन्हा ते देऊ शकत नाही असं ते म्हटलं. मी माझं शासन आणि प्रशासनाला एक विनंती आहे की आता वादळ, वारा, गारपीट हे काही सांगून येत नाही, तर तो जून मध्ये झाला काय आणि फेब्रुवारी मध्ये झाला काय, तर निश्चितच याचा विचार करून सर सकट सर्वांना लाभ मिळावा असं मी शासन आणि प्रशासनाला विनंती करतो.
निश्चितच आपल्यासोबत अजूनही काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगाल, तुमच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा गारपीट, वादळी वाऱ्याने शेतीचं नुकसान झालेलं आहे. मागच्या काही महिन्यांपूर्वी जे नुकसान झालं त्याचे पैसे अजून तुम्हाला मिळालेले नाहीत, मदत मिळाली नाही.
आम्हाला पहिलेपासून ते मदत तर मिळालीच नाहीये. अजून बी आम्ही तिची वाट बघतोय, पण ते मदत आम्हाला मिळाली नाही. आता हे परत नुकसान झालेलं आहे, आता शेतकरी कोणाकडे पाहिल हे विचार आम्हाला पडलेले आहे. आता काय करावं काय नाही हे सर्व प्रशासन हातामध्ये आहे. आम्ही काही करू शकत नाही आता याच्यामध्ये. आज जे झालंय ते झालेलं आहे. आता फक्त पडलेलं दिसते, नुकसान सर्वांना दिसते, जे आहे ते आहे. आम्ही काही बोलू शकत नाही. मागचं नुकसान अजून भरलेलं निघालं नाही आमचं. समजा मे महिन्यामध्ये झालं मागच्या वर्षी, आता लगेच हे फेब्रुवारीमध्ये झालं समजा, फेब्रुवारी एंड म्हणजे आपला सुरुवातलाच झालेलं आहे. पण पुढचं काय काही नाही, आता प्रशासन आम्हाकडे बघावं. शेतकऱ्यांचा हाच विनंती आहे सर- सरकारला की बुवा आमच्याकडे पहा.
सगळ्यात मोठा प्रश्न आता आहे की ही केळीची बाग परत एकदा व्यवस्थित करणं, सगळी घाण बाजूला काढणं, नव्याने शेत तयार करणं, हा पण मोठा खर्च असणार आहे.
हिला तर खूप मोठा खर्च लागणार आहे आता. आणि शेतकऱ्याचं हे घरचे लोक करणारे नसता, मजूर लावण्यासाठी भरपूर अं, संघर्ष करावा लागतो. आणि शेतकऱ्याला आता त्याचं बघितले गेल्यावर तो काहीच करू शकत नाही. त्याचा हलाव हवालदिल झालाय पूर्ण, बुवा तो हात बी लावू शकत नाही त्या केळीच्या झाडाला. आता हा झालेला आहे.
कारण हे आम्ही जसं लहान लेकरूसारखं वाढवलेलं असतं याला, त्यासाठी आम्ही याला काहीच करू शकत नाही. आम्ही हात लावण्यासाठी बी त्याला आता बघू, ते बघलं म्हणजे आम्हाला आ- डोळ्यातून आसरू येत आहे ते ते बघून, याचे याच्याकडे बघून, एवढं मी सांगू शकतो सर.
आपण बघू शकतो अतिशय उद्विग्न प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या आहे. या शेतकऱ्यांचं वादळी वारा आणि गारपिटीमुळे हे नुकसान झालेलं आहे, परंतु केळी पीक विम्याचा जो निकष आहे त्या निकषात हे नुकसान बसत नाहीये. या गोष्टीचा सारासार विचार राज्य सरकारने करावा आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आता शेतकऱ्यांच्या या मागणीचा राज्य सरकार कशा पद्धतीने विचार करतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मी प्रशांत बदाने, Lokmat dot com, Jalgaon.